बघा. तसं का भ्यायचं नाही, बैल मारीत नाही. बैल लय देवा आणि काही पाहिलंच नाही.
रात्री पाऊस झाला आम्हाला चांगला.
होय.
तुम्हाला झाला सर, पण आमच्यात काय आला आम्हाला बरं का थोडाच आला. आम्ही दाराच टायमाला पाऊस आला आम्हाला.
होय.
मग आला ते आला, आता ही बरं आहे ना, हे हे वस्तीला पाऊस नाही.
हा का?
हे तोरे
चल
हा.
चल बबलू,
हे रे.
झालं का तोडायचं? किती तोडलं? घरून नाही आला येतानी मग कमन.
हे. हा. हे रे. हे. तोरे. हा. तोरे.
तुमच्याकडे पेरीत असते ना सर आता.
काय नाही, शेळ्या करड होते इकिले, त्याचं आणलं खत पाणी केलं, पाऊस पडला म्हणून आता पेरणी करायची कशी तरी हरोडी परोडीनी हरबडीनी चालूच आहे ती. हरबड लई आहे पण केलंय कसं तरी, शेतीला आणून काळायची वटी भरिली, केलंय कसं बी, अं, लोकाकडून घेऊन काय घरचे शेळ्या करड इकून काय काय करून केली पेरणी, एवढंच केलंय, दुसरं काय करायचं आता. पुढचं एवढी काय गॅरंटी आहे आपल्याला?
निसर्गाच्या ह्याच्यावर.
निसर्ग आला पाऊस तर पेरणी, आ- आ- आपल्या उत्पन्ना नाही आला पाऊस तर काळवायलाच गेलं सगळं, काळ्याची वटी भरली, काय मग यायचे आपल्या हाताला. आणि आला पाऊस तर थोडं येतं आम्हाला बी, होतं कसं बी, मग चार दोन हजाराचं कसं बी, मग आमचं बियाचा खर्च, कष्ट केलेलाचा खर्च कसं तरी निघतो मग आमचा. नाही तर नाही आला पाऊस तर काहीच नाही मग होतं आम्हाला, नुसतं असं काम करायचं आणि खर्च करायचा कशाला बी. आता नाही खर्च करावा तर शेतीला काय करायचं मग, शेती काय तशी ठेवा का? हा,
आज आपण गाव आमचं जे आहे आष्टी तालुक्यातील शिदेवाडी गाव, तर जे काय आम्ही शेतकरी आहेत, तर शेतकरीसुद्धा पावसाविषयी वंचितच होतो, पण थोडा पाऊस झालेला आहे म्हणून थोडा दिलासा दिला पावसाने. मग दिलासा दिल्यामुळे आम्ही पेरणी सुरू केलेली आहे. मग पेरणी सुरू करूनसुद्धा बी बियाणं खत जे काय आमचं जे आम्हाला खर्चाला पैसे जे नव्हते तरी आम्ही घरातून समजा काहीतरी मोडतोड करून बियाणंचे भाव वाढलेले आहेत, पुन्हा खताचे भाव वाढलेले आहेत. दुकानदार लोक आमच्या कुठूनसुद्धा आडून पैसे घेतात. आणि मग तरी कारण कसं आहे, शेतकऱ्याला पेरल्याशिवाय पर्याय नाही आणि याच्याशिवाय आधार नाही नसल्यामुळे शेतकऱ्याला शेती करणं हे जरूर आहे. म्हणून शेती शेतकऱ्याकडेच शेतीकडेच वळत आहे, म्हणून शेतकरी शेती करत आहे. जे भाव अहो गेल्या वेळेस आम्हाला महाबीज आठशे रुपये होतं, यावर्षी अकराशे रुपये घेतले.
यंदा पंधराशे.
पुन्हा निर्मलचे भाव गेल्या वर्षी साडे अकराशे होते, यावर्षी चौदाशे रुपये लावलं. परत आम्ही आता कावेरीचे भाव आम्हाला बाराशे साडेबाराशे होतं, तो तो भाव पंधराशे रुपये लावलेला आहे. मग आम्ही शेतकऱ्यांनी करायचं कसं? तुम्ही आम्हाला संघटित का ठेवीत नाहीत दुकानदार लोकाला? दुकानदार लोक आम्हाला अडून पिळवणूक करतात शेतकऱ्याची, त्यांचे मनभाव झाले म्हणून पण शेतकऱ्याला आणल्याशिवाय पर्याय नाही. आणि शेतकरी त्यावेळेस काही विचार करत नाही ना, मग शेतकऱ्याला बियाणं आणावंच लागतं, खत आणावंच लागतं आणि पेरणी करावं लागतं. कांद्याचे डबेसुद्धा आम्हाला गेल्या वेळेस आठशे रुपयाला बसत होते, यावर्षी त्यांनी बाराशे रुपयाला डबा लावलेला आहे कांद्याचा बियाणाचा. मग करायचं काय शेतकऱ्यांनी? हे तुम्हीसुद्धा त्यांच्याकडे थोडं नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला आम्ही विनंती करतो किंवा याचीसुद्धा तुम्ही बंदोबस्त करावं आणि शेतकऱ्याला थोडा आधार करून शेतकऱ्याला थोडं सहकार्य करावं, हीच तुम्हाला विनंती आमची. आम्ही.